राज्यातील शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्ज माफ करा, नवीन पीक कर्ज वाटप करा, राज्याच्या मुख्यमंत्र्यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाकडून निवेदन. राज्यातील सर्व शेतकऱ्याचे संपूर्ण कर्ज माफ करून त्यांना नवीन पीक कर्ज देण्यात यावे, यासह विविध मागण्यांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाकडून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना औंढा नागनाथ तहसीलदार हरीश गाडे यांच्यामार्फत निवेदन देण्यात आले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे औंढा नागनाथ तालुका अध्यक्ष रमेशराव सानप यांच्या नेतृत्वाखाली तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष दिलीपराव चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये निवेदन देण्यात आले. यावेळी राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष रमेशराव सानप, तालुका उपाध्यक्ष संभाजी चव्हाण, तालुका सरचिटणीस विठ्ठलराव गायकवाड, जिल्हा उपाध्यक्ष दिलीप राखोंडे, सुरेश आहेर, शकील अहमद, वसंतराव राखोंडे, चंद्रकांत सुतारे यांच्यासह राष्ट्रवादीचे पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित.
तालुक्यामध्ये आम्ही माननीय तहसीलदार साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे की शेतकऱ्याचं संपूर्ण कर्ज हे माफ करण्यात यावं व शेतकऱ्यांना पुन्हा नव्यानं कर्ज वाटप करावं व शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारची अडचण ही बँकेने आणू नये. त्याचप्रमाणे घरकुलांचे जे दुसरे हप्ते आहेत पुन्हा घरकुलांच्या त्या त्यांच्या दुसऱ्या हप्त्यासाठी जी पिळवणूक होत आहे लाभार्थ्यांची, त्या लाभार्थ्यांची पिळवणूक न करता शासनाने त्वरित त्यांचे दुसरे हप्ते हे आपलं त्यांच्या खात्यावर वितरित करण्यात यावेत. तसेच तिसरी मागणी आमची आहे की जे लाडक्या बहिणी आहेत त्या लाडक्या बहिणीला शासनाने जे त्यांच्या घोषणापत्रात म्हणजे केलं होतं की 1500 रुपयाऐवजी आम्ही 2100 रुपये देऊ, तर ते 2100 रुपयेही ताबडतोब त्यांनी 2100 रुपयाप्रमाणे मानधन हे आमच्या लाडक्या बहिणींना देण्यात यावं. व जर संपूर्णच शेतकऱ्यांच्या विविध मागण्या आहेत त्या आम्ही माननीय तहसीलदार साहेबांना, मुख्यमंत्री साहेबांना कळवण्यासाठी दिलेल्या आहेत. आणि पुन्हा शेतकऱ्यांची सर्वात महत्त्वाची जी मागणी आहे की पूर्वीसारखा जो शेतकऱ्यांचा 1 रुपयामध्ये विमा होता तो पहिल्यासारखाच पुन्हा शासनाने लागू करावा व शेतकऱ्यांना न्याय द्यावा, ही मागणीसाठी आम्ही सर्व जिल्ह्याच्या वतीनं माननीय जिल्हा अध्यक्ष साहेब, आमचे जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष मनीष भाऊ आकरे व आमच्या औंढा तालुक्याचे शरदचंद्रजी पवार गटाचे सर्वच तालुक्याचे सर्व सेलचे सर्व पदाधिकारी, शहर अध्यक्ष व सर्वच कार्यकर्ते यांच्या वतीनं आम्ही आज औंढा नागनाथ तहसीलदार साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवारसाहेब या पक्षाच्या वतीनं जिल्ह्यातील विविध मागण्यांचा व शेतकऱ्यांच्या कर्जमुक्ती संदर्भात या ठिकाणी निवेदन माननीय तहसीलदार साहेबांना देण्यात आलेलं आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफीच्या संदर्भामध्ये मागच्या वेळेस शासनाने निवडणुकीमध्ये आश्वासन दिलं होतं, ते आश्वासन पूर्ण करावं अशा विविध मागण्यांसाठी निवेदन माननीय तहसीलदार साहेबांना या ठिकाणी राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षातर्फे देण्यात आलेलं आहे.